आज प्रचाराची धामधूम चालू असताना अचानक टीव्हीवरती बातमी आली की अजितदादांचा ॲक्सिडेंट झाला. त्याची माहिती घेतल्यानंतर असं समजलं की अजितदादा प्रचारासाठी मुंबईवरून बारामतीच्या विमानतळावर येणार होते. ते विमान लँडिंग होताना त्यांचं विमानाचा अपघात झाला व विमानानं स्फोट घेतला. आणि ते बातमी समजल्यानंतर मन एवढं हेलावून गेलं की आजपर्यंत आम्हाला कधी एवढं दुःख झालं नाही. एवढं आपल्या महाराष्ट्राचा उमदा नेता गेल्याचं दुःख सगळ्यात जास्त आमच्या उत्तर कोरेगावच्या जनतेला झालं. का तर त्यांचं मूळ गाव हे आमच्या उत्तर कोरेगावचं नांदवळ गाव आहे आणि सातारा जिल्ह्याची आणि अजितदादांची, अजितदादा पहिल्यांदा पालकमंत्री झाल्यापासून असल्यामुळं इथल्या ग्रामीण भागातल्या लोकांची दादांच्या बरोबर अटॅचमेंट चांगली होती व प्रत्येकजण एवढा मोठा नेता असला तरी प्रत्येकजण दादाला डायरेक्ट भेटत होता. त्यामुळे दादांची अटॅचमेंट असल्यामुळं आम्हाला दादा गेल्याने आमचा भाग व जिल्हा पोरका झालं आहे असं माझं मत आहे. व ही बातमी कळल्यानंतर असं मन सुन्न झालं की आता मला बाईट देतानाही पुढचं काय वाक्य आठवत नाहीत, असं माझी परिस्थिती झालेली आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.
राज्याचे उपमुख्यमंत्री, पश्चिम महाराष्ट्राचा खंबीर नेता, महाराष्ट्राचं नेतृत्व ज्यांना करण्याची क्षमता असणारे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री दादा हे आपल्या प्रचाराच्या निमित्तानं बारामती या ठिकाणी जात असताना सकाळी 8-8:30च्या दरम्यान त्यांच्या विमानाला लँडिंग होत असताना भीषण असा अपघात झाला. या अपघाताची बातमी समजल्यानंतर व त्या अपघाताची दृश्य बघितल्यानंतर सर्वसामान्य जनता हवालदिल झाली आणि काही वेळातच दादांचा त्या अपघातामध्ये दुर्दैवी असा मृत्यू झाला. अशी बातमी ज्या वेळेला कळाली त्यावेळेला निश्चितच संपूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी हळहळ व्यक्त झाली. हे होत असताना या सातारा जिल्ह्यातील नांदवळ हे त्यांचं मूळ गाव. या गावा नजीकच आम्ही त्या ठिकाणी उत्तर भागातील सर्व कार्यकर्ते निश्चित गेल्या 20-25 वर्षापासून राष्ट्रवादीच्या निर्मितीनंतर दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण काम करत होतो. दादा हे एक वेगळं व्यक्तिमत्व होतं. ते तरुण असतील, बुजुर्ग असतील, सर्वांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व होतं. निश्चितप्रमाणे दादांचं नेतृत्व हे पश्चिम महाराष्ट्रावर अधिक त्यांचं त्या ठिकाणी लक्ष होतं. परंतु आज त्यांच्या या जाण्याने संपूर्ण अगदी पक्षीय नाही परंतु सर्वच पक्षातील लोकांचं असेल, विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं अतिशय फार मोठं नुकसान झालं. आणि निश्चित प्रकारे दादांचा स्वभाव सर्वांनाच परिचित होता. दादा एक असं नेतृत्व होतं की पुढच्या 25-30 वर्षामध्ये पुन्हा असं नेतृत्व होईल अशी शक्यता कमी वाटते. दादा नेहमी अगदी सकाळपासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत नेहमी आपल्या कामात व्यस्त असत. असा हा नेतृत्व आज काळाच्या पडद्याआड गेलं. निश्चित प्रकारे या भागाचं तर नुकसान झालेच, परंतु महाराष्ट्राचंही अपरिमित असे नुकसान झालेले आहे. निश्चित प्रकारे दादांच्या या जाण्याने संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली, त्याप्रमाणे आम्हीही त्या ठिकाणी शोककळा आमच्यावरही कोसळली. या दुःखातून सावरण्याची शक्ती सर्व कार्यकर्त्यांना मिळावी आणि दादांचं जे कार्य आहे ते पुन्हा परत नेटानं करण्यासाठी सर्वांना या ठिकाणी शक्ती मिळावी, अशा प्रकारची भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी मी दादांना वाहतो. आणि या उत्तर विभागाचं जे काही कार्यकर्त्यांचं आज पाहिलं तर आज बाईट देताना सुद्धा या ठिकाणी दुःख होतं आहे की शब्द सुचत नाहीत, तरी या ठिकाणी फार मोठं असं महाराष्ट्राचं नुकसान झाले आणि या महाराष्ट्रातून सावरण्यासाठी निश्चितपणे काही काळ जाणार आहे, ती शक्ती त्या ठिकाणी मिळावी अशा प्रकारची भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
आज सकाळी या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची धामधूम सुरू होती आणि अचानक मन हेलावून टाकणारी बातमी आमच्या कानावरती आली. प्रचाराच्या धामधुमीत असताना एकदम मन सुन्न झालं आणि सगळं काही रद्द करून एकदम आम्ही शांत बसलो. आणि ही बातमी होती महाराष्ट्राचा आवाज अजितदादा पवार आज गेले, हे ऐकून एकदम मन सुन्न झालं. समाजकारणामध्ये राजकारणामध्ये अशी काही माणसं असतात की जी एक आपलं वेगळं वलय निर्माण करतात. पवार साहेबांनंतर एक अजितदादाचं एक वेगळं नेतृत्व होतं आणि एक चांगल्या पद्धतीचं नेतृत्व त्यांनी आपल्या एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी आपल्या नावान चांगल्या पद्धतीने एक उभारी घेतली होती. आणि कार्यकर्ता म्हणून काम करत असताना उपमुख्यमंत्री पर्यंतची मजल मारणं एवढं सोपं नव्हतं. आणि आजच निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि सर्वच इतर पक्षातील सर्व म्हणजे याला राजकीय म्हणण्यापेक्षा सर्वसमावेशक प्रत्येक माणसाचं अपरिमित नुकसान झाले. स्वर्गीय विलासराव देशमुख गेले त्यावेळी जे वातावरण झालं खरंच देशमुख साहेब एक राजहंस होते, तसंच अजितदादा पण तो एक राजहंसच होता, असंच काहीसं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. स्वर्गीय अजितदादा या ठिकाणी उत्तर भागावरती त्यांचं विशेष प्रेम होतं. नांदवळ त्यांचं गाव होतं, पण एक वेगळं प्रेम त्यांनी कायम या नांदवळ आणि या उत्तर विभागावरती केलं. आम्ही पण राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून त्या ठिकाणी काम करत होतो. गेली 10 वर्ष आम्ही त्या ठिकाणी काम करत होतो. अतिशय उमदं नेतृत्व आपल्यातून आज निघून गेलो आणि या निमित्तानं एक मोठी पोकळी या पश्चिम महाराष्ट्राला, महाराष्ट्राला निर्माण झालेली आहे. आणि खरोखर राज्याची भूमिका देशामध्ये मांडणारं एक नेतृत्व, एखादा कार्यकर्ता तयार व्हायचं म्हटलं तर 25 25 5 25 30 वर्ष जातात. मग अजितदादा तयार व्हायला 30 वर्ष गेली आणि अजितदादा अजितदादाच होता, त्याच्यासारखा माणूस पुन्हा होणे नाही. नवे नेतृत्व येत्याल, जुनी नेतृत्व पुढे येत्याल, पण हे नेतृत्व परत उदयास येणं शक्य नाही. मी या ठिकाणी उत्तर कोरेगाव विभागाच्या वतीनं आदरणीय अजितदादांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो आणि मन हेलावून टाकणारी घटना आहे. या ठिकाणी अजितदादा पुन्हा एकदा नम्रपणे भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
9:30 वाजता जसं TV चालू केली आम्ही, तसं एक शून्य करणारी बातमी आमच्या कानावर पडली. आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, ज्यांनी सलग 8 वेळा उपमुख्यमंत्री पद भूषवले, असे एकमेव व्यक्तिमत्व ज्यांनी बारामती सारखे शहर जगात सर्व सुंदर केले.
आला की प्रवीण,
आज गौतम अदानी सारखा व्यक्ती बारामती येऊन उद्योजक बाबा व्यापाऱ्यासाठी चालना देणारे हे हे आपले दादा अजितदादा पवार, त्यांचं आज सकाळी दुःखद निधन झालं. त्यांच्या जाण्याने जे कार्यकर्त्यांमध्ये जी मरगळ झाली ती भरून निघणार नाही. आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून असं ज्यांचा उल्लेख आहे आणि जे शासकीय असेल, जे प्रशासकीय असेल, अशा आपल्या अधिकाऱ्यांवर ज्यांचं वचक होतं ते असे अजितदादा पवार यांचं आज सकाळी दुःखद निधन झालं. त्यांची पोकळी निश्चितच भरून न निघणारी आहे. त्यांना आम्ही माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे, आमच्या विकास सेवा सोसायटीमार्फत आणि संपूर्ण पिंपोडे ग्रामस्थांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
प्रवीण शेटला दे.
आज सकाळी 9 वाजता TVला व्हॉट्सअपवर बातमी फिरली की दादांच्या विमानाचा अपघात झाला आणि दादा जखमी आहेत. तर त्या क्षणाला वाटलं की दादा त्यात नसावे, दादा रस्त्याने येत असावेत आणि ते विमान तिथं, अशी सगळ्यांची भावना झाली. खरं पाहायला गेलं तर पवारसाहेबांनंतर ह्या आपल्या पश्चिम महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राला जर कोण शेतकरी असेल, उद्योग व्यावसायिक असेल, कार्यकर्ते असतील, त्यांना ताकद देणारं एकमेव नेतृत्व होतं दादा. आज तसं बघायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्रातील जे काय आपले आमदार असतील त्यांना हक्काचं व्यासपीठ होतं दादा हे. दादांनी भांडून एखाद्या ठिकाणी निधी द्यायचा असेल तर दादांना ते अवगत होतं कशा पद्धतीनं आपण तिथे त्या एखाद्या कामासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. दादांच्या जाण्याने जी पोकळी झाली आहे ती भरून निघणं अवघडच आहे आणि दादांचं भविष्य हे अतिशय उज्ज्वल होतं, पण नियतीने काळाने जो घात घातला त्यामुळे अख्खा महाराष्ट्र दुःखाची हळहळ व्यक्त करतोय. आणि त्यानंतरून ज्यावेळेस कळलं की दादांचाही मृत्यू झालाय त्यावेळेस मनाला असा चटका लागला. दादांसारखं नेतृत्व होणे अवघडच आहे. आणि मी माझ्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोरेगाव तालुक्याच्या वतीने व समस्त ग्रामस्थांच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
अजितदादा हे दादाच होते आणि माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला ते उपस्थित राहत होते. ज्यावेळेस आमचं उद्घाटन होतं त्यावेळेस दादांना आम्ही सांगितलं, त्यावेळेस दादा सगळ्यांचं डावलून सुद्धा ते कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि उत्तर भागातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांनी जवळ घेऊन चांगल्या पद्धतीनं त्यांना कामासाठी किंवा इतर मदत करणे हे दादांचं फार मोठं कौशल्य होतं. कुठेही गेलं दादा म्हणले की दादा थांबा म्हणायचे, रागवायचे तेवढ्याच स्पीडनं आणि मला तेवढ्याच स्पीडनं ते जवळ बी करत होते. त्यांना माझी भावपूर्ण श्रद्धांजली.
सर्वांनी 2 मिनिटं भावपूर्ण श्रद्धांजलीसाठी उभं राहायचं.
बापू फोन फोन ठेवा, श्रद्धांजली वाहतो.
ओम शांती. अजून कोणाला बोल?